नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी साठ प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे साठ प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोन पे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची लोकशाही भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? तर भारतामध्ये अप्रत्यक्ष या प्रकारची ती लोकशाही आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पिट्स इंडिया हा कायदा खालीलपैकी केव्हा मंजूर झालेला तो कायदा? बघा पिट्स इंडिया हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी मंजूर झालेला तो कायदा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सन सतराशे चौऱ्याऐंशी या वर्षी पिट्स इंडिया हा कायदा मंजूर झालेला तो कायदा आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, दुसरी गोलमेज परिषद खालीलपैकी कोणत्या वर्षी भरली होती? बघा दुसरी गोलमेज परिषद खालीलपैकी कोणत्या वर्षी भरली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सन एकोणीसशे एकतीस या वर्षी दुसरी गोलमेज परिषद ही भरलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, विधायक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा विधायक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा विधायक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द तर विघातक या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? वि वा शिरवाडकर विशाखा या काव्यसंग्रहाचे ते लेखक आहेत. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्रामध्ये दगडी कोळशाचा प्रामुख्याने खालीलपैकी कशासाठी वापर करतात? महाराष्ट्र राज्यामध्ये दगडी कोळशाचा वापर प्रामुख्याने खालीलपैकी कशासाठी केला जातो?
तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील, औष्णिक विद्युत ऊर्जेसाठी महाराष्ट्रामध्ये दगडी कोळशाचा प्रामुख्याने वापर हा केला जातो. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, जिल्हा परिषद यांचे सचिव पुढीलपैकी कोण असतात? जिल्हा परिषद यांचे सचिव पुढीलपैकी कोण असतात? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. जिल्हा परिषदेचे सचिव पुढीलपैकी कोण असतात? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा परिषदेचे सचिव असतात. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, भारत छोडो आंदोलन खालीलपैकी कोणत्या ठिकाणापासून सुरुवात झाली होती? भारत छोडो आंदोलनाला खालीलपैकी कोणत्या ठिकाणापासून सुरुवात झाली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. भारत छोडो आंदोलनाला कोणत्या ठिकाणापासून सुरुवात झाली होती? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, मुंबई या शहरापासून सुरुवात ही झाली होती. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये तुफान सेना स्थापन करण्यात आली? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुफान सेना स्थापन करण्यात आली होती? बघा विद्या, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा स्वातंत्र्य लढ्याच्या दरम्यान तुफान सेना कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आली होती? तर सातारा जिल्ह्यामध्ये तुफान सेना ही स्थापन करण्यात आली होती. बघा प्रश्न क्रमांक दहावा बघा, केरळमधील खालीलपैकी कोणते अभयारण्य हे हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? बघा केरळमधलं खालीलपैकी कोणते अभयारण्य हे हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? बघा केरळमधलं पेरियार हे अभयारण्य हत्तींसाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, मराठी भाषेचे पाणिनी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे पाणिनी असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. मराठी भाषेचे पाणिनी असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बारावा बघा, खा खालीलपैकी कोणत्या शहराला भारताचे सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणत्या शहराला भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, बेंगलोर या शहराला भारताचे सिलिकॉन व्हॅली म्हणून प्रामुख्याने ओळखले जाते. बघा भारताची सिलिकॉन व्हॅली बेंगलोर या शहराला म्हणतात. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, झिरो माइल्स हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? झिरो माइल्स हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे?
विद्यार्थी मित्रांनो, झिरो माइल्स हे ठिकाण नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये प्रत्येक नागरिकांची मूलभूत कर्तव्य देण्यात आलेली आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये प्रत्येक नागरिकांची मूलभूत कर्तव्य नमूद करण्यात आलेली आहेत? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर कलम एक्कावन्न अ मध्ये प्रत्येक नागरिकांची मूलभूत कर्तव्य देण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण सी आय डीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर सी आय डीचं मुख्यालय हे पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, क्षीर या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला अर्थ सांगायचा. बघा, क्षीर या ठिकाणी बघा एक शब्द आहे, या ठिकाणी आपला योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगा. क्षीर बघा, क्षीर म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, दूध या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सन एकोणीसशे चार मध्ये पुढीलपैकी कोणती संघटना स्थापन केली? बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सन एकोणीसशे चार मध्ये पुढीलपैकी कोणती संघटना स्थापन केली होती? तर सन एकोणीसशे चार मध्ये अभिनव भारत ही क्रांतिकारक संघटना ही स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, साने गुरुजी यांचं संपूर्ण नाव पुढीलपैकी कोणतं आहे? साने गुरुजी यांचं संपूर्ण नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, साने गुरुजी यांचं संपूर्ण नाव बघा पांडुरंग सदाशिव साने हे साने गुरुजी यांचं संपूर्ण नाव आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, गोतावळा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी? बघा, गोतावळा ही एक कादंबरी आहे, खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे गोतावळा. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, आनंद यादव यांची ती कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? द्वैभाषिक मुंबई राज्य यांची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे द्वैभाषिक मुंबई राज्य. तर एक नोव्हेंबर सन एकोणीसशे छप्पन या दिवशी द्वैभाषिक मुंबई राज्य यांची स्थापनाही झालेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भुसावळ हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, भुसावळ हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर भुसावळ हे शहर तापी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, भंडारदरा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, भंडारदरा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भंडारदरा हे धरण अहमदनगर या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, खालीलपैकी कोणत्या पिकाचा समावेश मसाल्याचे पदार्थ यांच्यामध्ये होत नाही? बघा, मसाल्याचे पदार्थ यांच्यामध्ये समावेश होत नाही, तर तंबाखू यांचा मसाल्याचे पदार्थ यांच्यामध्ये समावेश होत नाही.
प्रश्न क्रमांक चोवीस बघा, श्रीरामपूर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, श्रीरामपूर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी ते प्रसिद्ध आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, श्रीरामपूर हे ठिकाण मोसंबी या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पंच, कोराडी हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? कोराडी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर कोराडी हा नागपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, महाराष्ट्रामध्ये डोलोमाइट या खनिजाचे साठे प्रामुख्याने पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळ? महाराष्ट्र राज्यामध्ये डोलोमाइटचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये डोलोमाइटचे साठे प्रामुख्याने रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, प्रतापगड, सज्जनगड, मकरंदगड हे महाराष्ट्रामधले किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले? बघा, प्रतापगड, सज्जनगड, मकरंदगड हे महाराष्ट्रामधले किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत? तर हे सर्व किल्ले सातारा या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, पुणे ते बारामती यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? पुणे ते बारामती यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, पुणे ते बारामती यांच्या दरम्यान दिवा हा घाट लागतो. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन म्हणजेच मेल्ट्रॉनचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मेल्ट्रॉनचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकला आहे यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणजेच ही संस्था पुढीलपैकी कोणत्या एका नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट नारी ही संस्था पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी ही संस्था आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, काटेपूर्णा आणि नळगंगा या नद्या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या उपन काटेपूर्णा आणि नळगंगा या नद्या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, काटेपूर्णा आणि नळगंगा या नद्या पूर्णा नदीच्या त्या प्रमुख उपनद्या आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याची सीमा एकूण किती राज्यांना भेटली? बघा, महाराष्ट्र राज्याची सीमा एकूण किती राज्यांना भेटलेली आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची एकूण सीमा ही सहा राज्यांना ती भिडलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या खनिजाचे साठे आहेत? बघा, कोल्हापूर, रत्नागिरी आणि रायगड या तीन जिल्ह्यामध्ये कोणत्या खनिजाचे साठे आहेत? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, या तीन जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र जवाहरनगर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र जवाहरनगर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा जवाहरनगर हे भंडारा जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक छत्तीस बघा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी पुढीलपैकी कोणता? बघा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी पुढीलपैकी कोणता आहे? तर शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दळणवळण उपग्रह केंद्र पुढीलपैकी कोणत्या? दळणवळण उपग्रहण केंद्र पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, उपग्रह दळणवळण केंद्र हे आर्वी या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अडतीस बघा, कोकणामध्ये अगदी दक्षिणेला खालीलपैकी कोणती कोकणामध्ये अगदी दक्षिणेस असलेली नदी पुढीलपैकी कोणती नदी आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर तेरेखोल नदी कोकणामध्ये अगदी दक्षिणेकडे असलेली ती नदी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, धुळे व नंदुरबार हे जिल्हे पुढीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये? धुळे आणि नंदुरबार हे जिल्हे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत? तर तापी नदीच्या खोऱ्यामध्ये आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, पानझडी वृक्षाची अरण्य मुख्यत्वे पुढीलपैकी कोणत्या भागामध्ये? बघा पानझडी वृक्षाची अरण्य मुख्यत्वे पुढीलपैकी कोणत्या भागामध्ये आढळतात? बघा पानझडी वृक्षाची वने, तर विदर्भामध्ये प्रामुख्याने पानझडी वृक्षाची वने आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रिन्स ऑफ वेल्स हे म्युझियम पुढीलपैकी कोणत्या? बघा प्रिन्स ऑफ वेल्स हे म्युझियम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. प्रिन्स ऑफ वेल्स, तर प्रिन्स ऑफ वेल्स हे म्युझियम नागपूर या ठिकाणी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, अलिबाग हे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? बघा अलिबाग हे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, अलिबाग हे रायगड या जिल्ह्याचं ते मुख्य ठिकाण आहे. पुढचा प्रश्न बघा, भीरा अवजल प्रवाह हा एक जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे, तर तो पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प? भीरा अवजल प्रवाह हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भीरा अवजल प्रवाह हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प रायगड या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न बघा, कृष्णा आणि कोयना यांचा संगम बघा प्रीती संगम पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? कृष्णा आणि कोयना तर यांचा संगम सातारा जिल्ह्यामध्ये होतो. बघा पुढचा प्रश्न बघा, कोल्हापूर हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा कोल्हापूर हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? तर कोल्हापूर हे शहर पंचगंगा नदीच्या काठावर ते वसलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, रंकाळा हा तलाव महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला? रंकाळा हा तलाव पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो तलाव आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, रंकाळा हा तलाव कोल्हापूर जिल्ह्यामधला तो तलाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचं प्रवेशद्वार खालीलपैकी कोणत्या वर्षी बांधण्यात आले? बघा गेटवे ऑफ इंडिया हे भारताचं प्रवेशद्वार पुढीलपैकी कोणत्या वर्षी बांधण्यात आलेलं आहे? बघा गेटवे ऑफ इंडिया मुंबई या ठिकाणी आहे, तर याची हे बघा सन एकोणीसशे अकरा या वर्षी ते बांधण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस बघा, महाराष्ट्रामधलं रेड्डी हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा रेड्डी हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं बंदर आहे? बघा विद्यार्थी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, रेड्डी हे बंदर कोणत्या जिल्ह्यामधलं बंदर आहे? तर रेड्डी हे बंदर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण बंदर आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, महाराष्ट्र बघा महाराष्ट्र राज्यामधील पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याची सीमा ही गोवा या राज्याशी संलग्न आहे? बघा महाराष्ट्र राज्यामधील खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याची सीमा ही गोवा या राज्याशी संलग्न आहे? तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची सीमा ही गोवा राज्याशी ती संलग्न आहे. प्रश्न क्रमांक बघा पन्नास बघा, फिल्म आणि दूरचित्रवाणी शिक्षण केंद्र राज्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा फिल्म आणि दूरचित्रवाणी शिक्षण केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा फिल्म आणि दूरचित्रवाणी शिक्षण केंद्र हे महाराष्ट्र राज्यामध्ये पुणे या ठिकाणी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कालिकत हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर? बघा कालिकत हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? इसवी सन सन चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये वास्को the gamma Calicut या बंदरामध्ये आला होता. तर कालिकत हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत दोन हजार चोवीसचे लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. सर्वांनीच घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे. यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत.